नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला पदावली कशी सोडवायची हे शिकायचं आहे. तर त्या अगोदर तुम्हाला पदावली म्हणजे काय हे माहीत असायला पाहिजे. तर पदावलीमध्ये गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या सर्व क्रियांचा काय असतो, एकत्रित समावेश असतो आणि त्यालाच काय म्हणतात, पदावली म्हणतात. तर ही पदावली कशी सोडवायची हे आज आपल्याला एका सोप्या ट्रिक्सने शिकायचं आहे. तर आता तीस भागिले तीन अधिक दोन गुणिले दोन हे जे ही जी पदावली आहे ही पदावली कशी सोडवायची, तर तीस भागिले तीन, तर इथं पहिल्यांदा भागाकाराची क्रिया आहे म्हणून आपण तीनने तीसला भाग देऊ, इथे दहाचा भाग जातो, तर इथं पुढं अधिक दोन गुणिले दोन, तर यामध्ये आपण दहा अधिक दोन काय करणार, बारा करणार आणि बारा गुणिले दोन म्हणून काय उत्तर आलं ह्याचं, बारा दुणे चोवीस. तर आपण ह्या उदाहरणामध्ये काय केलं, ज्या क्रिया आपल्याला दिलेल्या आहेत त्या क्रमाने क्रियांचा काय केला आपण, त्या सोडून घेतल्या किंवा आपण त्यांना सरळ रूप दिलं. तर आता मी दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला हीच पदावली सोडून दाखवते. तर ह्या पदावलीमध्ये पहिल्यांदा भागाकाराची क्रिया आहे म्हणून आपण इथे भागाकार करून घेणार, म्हणून तीन दहा तीस अधिक दोन आणि गुणिले दोन. तर यामध्ये आपण पहिल्यांदा भागाकाराची क्रिया केली. आता इथे आपल्याला बेरजेची क्रिया न करता काय करावी लागणार आहे, गुणाकाराची क्रिया करायची, म्हणून दहा अधिक दोन गुणिले दोन चार, आणि आता काय करायची, बेरीज करायची, दहा अधिक चार बरोबर चौदा. तर ह्या पदावलीचं उत्तर किती आलं, चौदा आलं, आणि ह्या पदावलीचं उत्तर किती आलं, चोवीस आलं. तर ही जी पदावली आहे ही पदावली मी काय केली, आपल्याला पदावलीचे काही नियम दिलेले आहेत त्या नियमानुसार ही मी ही पदावली सोडवली, म्हणून आपली ही पदावली काय आहे, बरोबर आहे. ह्या पदावलीचं चौदा हे उत्तर काय बरोबर आहे. तर ही पदावली आपण काय केलं, तर क्रमाने ज्या जे चिन्ह दिलेले आहे त्या चिन्हानुसार ही पदावली सोडवली, म्हणून ही पदावली काय आहे, चुकीची आहे. तर हे उत्तर आपलं चुकीचं आहे. म्हणून आपल्याला पदावली सोडवताना काही नियमांचा वापर करावा लागतो आणि त्या नियमानुसार जेव्हा आपण पदावली सोडवतो तेव्हा ती काय येते, अचूक येते. तर ते नियम कोणते आहेत, तर आपल्याला पदावलीमध्ये पहिल्यांदा जर भागाकार दिला असेल तर आपल्याला भागाकार करून घ्यायचा, त्यानंतर गुणाकाराची ही क्रिया करायची आणि नंतर बेरीज आणि वजाबाकी या दोन क्रियांपैकी जी डावीकडून पहिली असेल ती क्रिया आपल्याला करायची आहे. तर पदावली सोडवताना आपण कंचेभागुबेव या नियमानुसार ही पदावली सोडवायची आहे. या नियमानुसार जर आपण पदावली सोडवली तर काय होणार आहे, ती अचूक येणार आहे. तर कंचेभागुबेव या नियमानुसार आपण पदावलीचे काही उदाहरण सोडून घेऊ. ही एक पदावली आहे आणि ही पदावली आपण कंचेभागुबेव या नियमानुसार काय करू, सोडून घेऊ. तर कंचेभागुबेव हे हा जो शब्द आहे हा शब्द काय करायचा आहे, आपण पदावली सोडवताना लक्षात ठेवायचा आहे. या शब्दानुसार आपल्याला पदावलीमध्ये कोणता क्रम, कोणती क्रिया अगोदर करायची हे लक्षात येते, म्हणून आपल्याला कंचेभागुबेव हा नियम वापरून ही पदावली सोडवायची आहे. तर आता यामध्ये आपल्याला पहिल्यांदा कंस दिलेला नाही ह्या पदावलीमध्ये, नंतर काय दिलेलं आहे चे, तर चे दिलेला आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा चेने गणित सोडवायचं आहे. तर ह्या गणिताची पहिले आपल्याला मांडणी करून घ्यायची. चेचा अर्थ काय होतो, गुणाकार होतो, म्हणून आपण चे चे हे आपण गुणाकार स्वरूपात लिहून घेऊ. आता इथं साठ दिलेले आहेत म्हणून साठ अधिक तीस, चेचा अर्थ गुणिले होतो म्हणून हा गुणा गुणी गुणाकार करून घ्यायचा किंवा गुणिले चिन्ह लिहून घ्यायचं, गुणिले वीस. आता इथे भागिले आहेत तर आपण भागिले हे अशा पद्धतीने लिहू शकतो. आता हे तीस गुणिले वीस आहेत तर आपण हे भागिले म्हणून आपण इथे छेदामध्ये भागिले असं सुद्धा लिहू शकतो, म्हणून इथे आपल्याला याच प्रकारे लिहून घ्यायचं आहे भागिले पंचवीस. अशा पद्धतीने जर आपण मांडणी केली ना तर आपल्याला काय होतो, गुणाकार भागाकार करायला सोपा जातो. इथं वजा सत्तर आहे. तर या पदावलीमध्ये आपल्याला काय करायचं आता इथं संक्षिप्त रूप देऊन घ्यायचं आहे, भागाकार करून घ्यायचा आहे. तर इथं पाचने भाग जातो, पाचा पाचा पंचवीस आणि पाच चोक वीस, त्यानंतर पाच एक पाच, पाच सक तीस. आता खाली आपल्याला साठ अधिक ह्या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा, चोवीस वजा सत्तर. आता आपल्याला पदावलीचा नियम काय आहे, तर पदावलीचा नियम असा आहे की बेरीज आणि वजाबाकी या दोन क्रिया जर असतील तर पहिल्यांदा का कोणती क्रिया करायची, डावीकडून येणारी पहिली क्रिया. तर इथे डावीकडून येणारी पहिली क्रिया कोणती आहे, तर साठ अधिक चोवीस, म्हणून आपल्याला बेरजेची इथं क्रिया करायची आहे. साठ आणि चोवीस किती होतात, चौऱ्याऐंशी वजा सत्तर, चौऱ्याऐंशी मधून सत्तर गेले, खाली राहतात चौदा शिल्लक, म्हणून ह्या पदावलीचं उत्तर किती आलं, चौदा. आता इथे दुसरी पदावली आहे ऐंशी भागिले कंसामध्ये पंधरा अधिक आठ वजा तीन कंस पूर्ण अधिक पाच. तर आता या पदावलीमध्ये आपल्याला काय करायचंय, कंचेभागुबेव या नियमानुसार ही पदावली सोडवायची आहे. तर कंचे भागू नियमानुसार आपल्याला इथं पहिल्यांदा काय दिलेलं आहे, इथं कंस दिलेला आहे, म्हणून आपण काय करूया, इथं कंसातली क्रिया पहिल्यांदा करून घ्यायची. तर ऐंशी भागिले ऐंशी भागिले इथं कंसातली क्रिया आपल्याला करायची आहे. तर कंसामध्ये पहिल्यांदा बेरजेची क्रिया आहे म्हणून बेरीज करून घ्यायची. पंधरा आणि आठ किती झाले, तेवीस वजा तीन आहे अधिक पाच कंस पूर्ण.
त्यानंतर ऐंशी भागिले इथं कंसातली क्रिया कोणती आहे आता इथं तेवीस वजा तीन, तर तेवीस मधून तीन गेले खाली शिल्लक राहतात वीस अधिक पाच. तर आता इथं पहिल्यांदा काय आलेली आहे भागाकाराची क्रिया, तर भागाकाराची क्रिया पहिल्यांदा करून घ्यायची. वीस चोक ऐंशी आणि अधिक पाच आणि चार अधिक पाच बरोबर किती नऊ. तर ह्या पदावलीचं या पद्धतीने उत्तर आले. तर आणखी एक पदावली सोडून घेऊ आपण. इथे कंसामध्ये पासष्ट भागिले तेरा कंस पूर्ण गुणिले नऊ वजा पाच गुणिले दोन भागिले दोन. तर आता ही पदावली आहे. आता पदावलीमध्ये पहिल्यांदा काय आलेला आहे कंस आलेला आहे. तर कंचेभागुबेव या नियमानुसार पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे कंस सोडून घ्यायचा आहे. तर इथं कंसामध्ये किती आहे पासष्ट भागिले तेरा, म्हणून आपल्याला इथं भागाकार करून घ्यायचा. तेरी पाची पासष्ट, त्यानंतर गुणिले किती आहे नऊ वजा पाच गुणिले दोन भागिले दोन. आता इथे आपल्याला कंस सोडून घेतल्यानंतर काय आहे चे नाहीये म्हणून आपल्याला काय इथं भागाकार आहे म्हणून हा भागाकार करून घ्यायचा. पाच गुणिले नऊ वजा पाच गुणिले बे एक बे. आता यानंतर आपल्याला इथं इथं दोन गुणाकार आहे, तर पहिला गुणाकार करून घेऊ. इथं नऊ पाचे पंचेचाळीस वजा पाच गुणिले एक. आता इथं गुणाकार आहे पर पुन्हा म्हणून पुन्हा गुणाकार करून घ्यायचा. पंचेचाळीस वजा पंचेचाळीस वजा पाच एक पाच हा गुणाकार. पंचेचाळीस मधून पाच गेले खाली किती राहतात चाळीस. तर ह्या पदावलीचं किती उत्तर आलं चाळीस. तर अशा पद्धतीने आज आपण कंचेभागुबेव या नियमानुसार पदावली कशी सोडवतात हे शिकलो आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.